नमस्कार, मी देवलसिंग पाटील. सर्वप्रथम यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व प्रजापिता brahmakumaris विश्वविद्यालय यांचे मी आभार मानतो की त्यांनी समुपदेशन आणि मानसिक आरोग्य या प्रगत पदविका जो कोर्स आहे या कोर्सला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि तो कोर्स करण्याची आम्हाला संधी दिली. या समुपदेशन कोर्समध्ये सध्या धकाधकीच्या जीवनात विद्यार्थी, पालक, कुटुंब व्यवस्था यांना समुपदेने समुपदेशनाची खूप गरज आहे आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी, त्या अडचणी त्यांना सॉल्व करून देण्यासाठी, त्यांना त्या अडचणींमध्ये मदत करण्यासाठी आणि एक सकारात्मक विचारांची पेरणी करण्यासाठी हा कोर्स जो आहे हा कोर्स अत्यंत लाभदायी आहे. एक समुपदेशक म्हणूनच नाही तर तुमचा पूर्णतः व्यक्तिमत्व विकास घडवणारा हा कोर्स आहे. यातून निश्चितच समाजाचं तर भलं होणारच आहे, पण व्यक्तिगत तुमचाही त्यातून विकास होणार आहे. याच्यामध्ये संमोहन एक क्रिया, त्यातून rajyog आहे, नंतर योगाभ्यास आहे, प्राणायाम आहेत. तर या विविध क्रियाकलापांमधून आपण स्वतःचं विचारांचं एक प्रगटीकरण या कोर्समार्फत करू शकतो. आपल्या विचारांसोबत आपण समाजाचंही याच्यामध्ये उत्थान करू शकतो. त्याकरता प्रजापिता brahmakumaris विश्वविद्यालय आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने हा कोर्स आम्हाला उपलब्ध करून दिला आणि या कोर्समध्ये आम्हाला सहभागी होता आलं. विद्यार्थी म्हणून सहभाग घेऊन आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रॅक्टिकल्स या कोर्समध्ये केलेले आहेत. क्लायंट्सला आम्ही भेटलेलो आहोत, क्लायंट्सचे आम्ही विचार जाणून घेतलेले आहेत आणि समुपदेशक म्हणून आम्ही त्या क्लायंट्सला जाऊन भेटलो, त्यांचे विचार जाणून घेतले, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्या अडचणींवर त्यांना आम्ही उपाय सांगितले, उपचार सांगितले, ते त्यांनी केलेसुद्धा. त्यातून त्यांना सकारात्मक ऊर्जेची एक अनुभूती आलेली आहे. सकारात्मक विचारांची पेरणी अनेक कुटुंबांमध्ये या कोर्सच्या माध्यमातून आम्हाला जागवता आली. त्याबद्दल प्रजापिता brahmakumaris विश्वविद्यालय व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.